Audio Jungle. Audio Jungle.
लोकनेते गोपाळ सावकार काका, त्यांचा विचार, त्यांचं धाडस फार मोठं होतं. खूप त्यांनी त्या गावासाठी म्हणा, या भागासाठी सीना भीमा खोऱ्यामध्ये चांगलं या ठिकाणी विकासाचे काम या ठिकाणी करून त्यांनी आणि आम्हा सगळ्यांना, मी सुद्धा त्यांचंच कार्यकर्ता, त्यांच्या हाताखालीच मी तयार झालो. त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्याच सहकार्याने मी सभापती झालो. माझा मुलगा सरपंच झाला आहे गावचा. तर हे काकाचंच ताकद आहे, काकाचंच आशीर्वाद जनतेनं ते आठवण ठेवून त्यांना निवडून दिलेले आहेत. बोला. आमचे मंद्रुपचे व दक्षिण सोलापूरचे लोकनेते गोपाळ सावकार काका, त्यांचा विचार, त्यांचं धाडस फार मोठं होतं. तालुक्यासाठी म्हणा, जिल्ह्यासाठी म्हणा, गावासाठी म्हणा, खूप या ठिकाणी त्यांनी विकासाच्या कामासाठी खूप त्यांनी त्या गावासाठी म्हणा, या भागासाठी सीना भीमा खोऱ्यामध्ये चांगलं या ठिकाणी विकासाचे काम या ठिकाणी करून त्यांनी तालुक्याचं सभापतीपर्यंत त्यांनी पदावर पोचले.
आणि आम्हा सगळ्यांना, मी सुद्धा त्यांचंच कार्यकर्ता, त्यांच्या हाताखालीच मी तयार झालो. त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्याच सहकार्याने मी सभापती झालो. माझा मुलगा सरपंच झाला आहे गावचा. बरेच या ठिकाणी मला सुद्धा त्यांचा सहकार्य लाभलेलं आहे. आणि या ठिकाणी त्यांचे मुलं देखील या ठिकाणी दादा कोरे म्हणा, प्रभाकर कोरे म्हणा, सुधाकर कोरे, त्यांची सून आज या ठिकाणी सरपंचाच्या पदावरती या ठिकाणी मंद्रुपमध्ये लोकांमधून ते सरपंच पद त्यांनी भोगतेत, आज निवडून येते तेवढा मंद्रुप गावामध्ये. तर हे काकाचंच ताकद आहे, काकाचंच आशीर्वाद जनतेनं ते आठवण ठेवून त्यांना निवडून दिलेले आहेत आणि त्यांचंही कार्य या ठिकाणी चांगलं आहे. असंच त्यांना काकांचं पुण्यतिथी आज तिसरा पुण्यतिथी आहे. त्यांना या ठिकाणी मी मंद्रुपच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्मेला शांती लाभो आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला या ठिकाणी परमेश्वराने त्यांचं जे काय असेल ते काका गेले म्हणून त्यांना दुःख झालेल्या दुःखाचं डोंगर कोसळलेले दूर व्हावं म्हणून मळसिद्धप्पा शेखा साहेब मी चरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी माझा विचार थांबवितो.